रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे भाजपाचे विद्यमान खासदार Raksha Khadse यांना तिसऱ्यांदा तिकीट दिल्याने मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये प्रचार सुरू आहे. आज माजी मंत्री Eknath Khadse यांनी चोपडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी घनश्याम अग्रवाल यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्या ठिकाणी भाजपाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी Eknath Khadse यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी सांगितले की मी प्रचारामध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये बैठका घेतो आहे. प्रदेशाध्यक्षांनी मला सांगितल्यावर आदिवासी भाग व दलित वस्तीमध्ये बैठका घेतो आहे. महाराष्ट्र भाजपाच्या हातातून जात असल्याने मोदी शाह यांची सभांची संख्या वाढली आहे. जयंत पाटील यांच्या वक्तव्यावर जयंत पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ते असं म्हणतील का भाजपाचे सरकार येईल? ते असेच म्हणतील महाराष्ट्रात भाजपाचे सरकार येणार नाही, आमचे सरकार येईल. त्यांना त्यांची प्रचाराची दिशा ठरवावी लागते. तसेच 2024च्या निवडणुकीमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर मतदारसंघ चांगल्या मताधिक्याने निवडून येईल अशी प्रतिक्रिया यावेळी माजी मंत्री Eknath Khadse यांनी दिली आहे.
मी प्रचारामध्ये काही ठिकाणी आदिवासी क्षेत्रामध्ये बैठका घेतो आहे आणि प्रदेश अध्यक्षांनी मला सांगितलेलं आहे की काही आदिवासी क्षेत्रापर्यंत आणि दलित वस्तीपर्यंत तुम्ही जाणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी काही दलित वस्ती आणि आदिवासी वस्तीपर्यंत जाण्याचा मी प्रयत्न करतो आहे.
आता भाऊ, आज चोपडा मतदारसंघामध्ये आता महाविकास आघाडीची जाहीर सभा झाली. यामध्ये जयंत पाटील यांनी असं म्हटलं की महाराष्ट्र हे भाजपाच्या हातातून जात आहे, त्यांच्या पायाखालची माती सरकते, म्हणूनच मोदी आणि शाह यांच्या सभा घेण्याच्या संख्या वाढलेली. या संदर्भात काय म्हणता?
आता जयंतराव पाटील हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, म्हणजे शरद पवार गटाचे. ते का असं म्हणतील का की भाजपचं सरकार येईल? ते म्हणणारच आहे की आता महाराष्ट्रामधलं भाजप सरकार येणार नाही बुवा, माझं सरकार येईल. शेवटी त्यांना त्यांची प्रचाराची दिशा ठरवावी लागते.
हो, 2014ची निवडणूक पाहिली आपण, 2019ची पाहिली, 2024ची निवडणुकीमध्ये काय जाणवतं आहे आपल्याला?
मला माहिती नाही देशामध्ये 24च्या निवडणुकीमध्ये काय होईल, पण जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर मतदारसंघ चांगल्या मताधिक्याने निवडून येईल, कारण मी रावेर मतदारसंघामधली बरीचशी माहिती घेतली, देशामधली किंवा राज्यामधली मला माहिती नाही.